वरती गेल्या 5 वर्षात तर काय काम झालं नाही. कित्येक वर्षापासून हा रस्ता खड्डेयुक्त असा रस्ता आहे. गेल्या 5 वर्षातच या रस्त्याला मंजुरी मिळाली, मात्र गेल्या 4 महिन्यापासून या रस्त्याचं काम सुरू आहे. अगोदर साईड पट्ट्या भरण्याचं काम केलं, त्याची खडी पण उदासली. आता हे असं काम सुरू आहे. सासपडे ते नागठाणे या रस्त्याचं अतिशय चांगलं काम सुरू आहे असं म्हटलं तर काय वावगं ठरलं नाही. आता विद्यमान आमदारांनी तरी लक्ष घालावं आणि जर तसं रस्त्याचं काम चांगलं करायचं नसेल तर एखादा ट्रॅक्टर भाड्यानं आणून त्यावरनं फिरवावा, म्हणजे रस्ता चांगला होईल का. त्याशिवाय असं ह्या वाहनधारकांनी किती त्रास करून घ्यावा.